मी ओबीसी साठी मराठ्यांच्या आरक्षणात खुटा मारलाय. हात कसा करतोय छातीवर, त्याला नाव ठेवू नका. बघा, मनोज जरांगेचा संदेश घ्या भाऊ. तो छाती ठोकून सांगतो ओबीसी साठी मी खोटा ठोकलाय. अरे त्याचा स्वाभिमान आहे. अरे आम्ही गोदा पाटील छाती ठोकून सांगतो, तो हा खोटा उपटून जर नाही मोडीला तर खानदानी मराठाला इथून पुढे लावणार नाही. माझं अख्खं कुटुंब उघड्यावर पडलं तरी मी आपकत नाही, पण ओबीसीचा विरोध करणाऱ्या नेत्याला समाजाला नाही, समाज आमच्या बाजूने आहे. ओबीसीच्या नेत्याला झोपवल्याशिवाय सोडणार नाही.
तुमचं आमचं नातं काय? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जय छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. तर या असताना या मोर्चाला एक पार्श्वभूमी होती. कोपर्डीमध्ये आंदोलनामध्ये सगळ्यांनी सुरुवातीपासून सहभाग घेणारे कार्यकर्ते आपण आहोत. या 58 मोर्चाच्या माध्यमातून सरकारच्या पुढे खूप मोठं आव्हान मराठा समाजाने उभं केलं. त्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसचं सरकार असताना त्यांनी मराठ्यांना आरक्षण देण्याचा त्या ठिकाणी आयोग नेमून विधिमंडळामध्ये ठराव केला आणि 16% आरक्षण शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये देण्याचा निर्णय घेतला. मात्र ज्यावेळी फडणवीस सरकारने हे आरक्षण दिलं, त्या आरक्षण देत कारण राज्यांना अधिकार नसताना हे आरक्षण त्यांनी दिलं आणि ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये अडकलं. ही मराठा समाजाची घोर फसवणूक देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारने त्या विधिमंडळामध्ये केली. सर्वोच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण अडकल्यानंतर मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण आंदोलन करत असताना त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने अमानुष अशा प्रकारचा लाठीचार्ज आमच्या मराठा बांधवांमध्ये, मराठा बांधवांवरती, भगिनींवरती त्या ठिकाणी केला. त्या ठिकाणी ग्रामीण जनता होती, आमच्या आया बहिणी त्या ठिकाणी भजन टाळ भजन सारखं आंदोलन त्या ठिकाणी करत होते, भजन म्हणत होते. आमचे सर्व शेतकरी बांधव त्या ठिकाणी आंदोलन करत होते, त्यांच्यावर अशा प्रकारे लाठीचार्ज केला.
त्यांचे हातपाय मोडले, त्यांची डोकी फुटली, 18-18 20-20 टाके डोक्यामध्ये पडले. अशा प्रकारचा अमानुष पद्धतीचा अन्याय अत्याचार त्या ठिकाणी फडणवीस आणि त्यांच्या सरकारने केला. मला आठवते, स्वातंत्र्य लढ्यामध्ये जालियन बागचं हत्याकांड जे घडलं त्याला कुठं संपलंय का काय अशा प्रकारची परिस्थिती असताना समाविष्ट करावं आणि ओबीसी मधनं आरक्षण द्यावं अशा प्रकारची पाटलांची मागणी होती. ही मागणी करत असताना त्या ठिकाणी ओबीसी मधनं हे आरक्षण मनोज जरांगे पाटील का मागतात? कारण आरक्षणाचे तीनच प्रवर्ग आहेत, SC, ST आणि ओबीसी. आरक्षण कुठल्या एका जातीला नाही, ओबीसी. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील ओबीसी मधनं जे आरक्षण मागतायत ही मागणी कोणावरही अन्याय करणारी मागणी नाही, तर ती घटनात्मक मागणी आहे, घटनेच्या चौकटीत बसणारी मागणी आहे. ओबीसी समाजाचे आमचे बांधव सांगतात मराठा समाज आमच्या अतिक्रमण करतोय, मात्र आपली सुरुवातीपासून ही भूमिका होती की आम्ही मराठा समाज हा कोणाच्याही ताटातलं ओढणारा समाज नाही, आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे, ते टिकणारं आरक्षण पाहिजे आणि कोणावरही अन्याय न होणारं आरक्षण आम्हाला पाहिजे, अशीच भूमिका मराठा समाजाने सुरुवातीपासून घेतलेली आहे. आणि त्या आंदोलनामध्ये सुरुवातीपासून मी देखील काम करणारा कार्यकर्ता आहे. जाधव सरांनी आणि आम्ही अनेक वेळा ही भूमिका मांडली की यावर उपाय हा आहे की जात निहाय जनगणना करून ज्याची जेवढी संख्या आहे त्या प्रमाणात आरक्षण मिळलं पाहिजे. मराठ्यांची जेवढी संख्या आहे तेवढा हिस्सा मराठ्यांना ओबीसी मधनं मिळाला पाहिजे आणि तोही ABCD असा करून आताच्या ओबीसी ए मध्ये असतील तर बी मध्ये जर मराठा समाज टाकला तर तुमच्या ताटातला ओढायचा काही संबंध राहत नाही. विनाकारण जातीय द्वेष वाढवून ओबीसी मराठा वाद लावण्याचं काम महाराष्ट्रातले सर्व राज्यकर्ते या ठिकाणी करून त्यावर राजकीय पोळी भाजण्याचा उद्योग ते करतायत. मराठा ओबीसी वाद लावायचा, हिंदू मुस्लिम वाद लावायचा, त्याला कुणबी दाखला देण्याची घटनात्मक कायदेशीर तरतूद आहे. कुणी आमच्यावर उपकार करत नाही. आम्हाला देखील भारतीय राज्य घटना ही 140 कोटी लोकांसाठी आहे, ती केवळ ओबीसी साठी SC साठी नसून ती मराठा, OBC, SC, ST या भारतातल्या राहणाऱ्या प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी आहे. ढासळत चाललेले आहे. आतापर्यंत लागोपाठ 6 आमरण उपोषण त्यांनी धरलेले आहे. किडनीवरती त्या ठिकाणी त्यांच्या परिणाम व्हायला लागलेला आहे आणि सरकार मात्र त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत आहे. सरकारचा आपण तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत आणि सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाने, सकल मराठा समाजाने आमचा नेता म्हणून मान्यता दिलेली आहे. त्यांच्या सगळ्या रॅल्या, त्यांच्या सगळ्या सभा, त्यांचे सगळे मोर्चे लाखोच्या संख्येने झालेले आहेत. त्यांना समाज मान्यता मिळालेली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की जर मनोज जरांगे पाटलांच्या केसाला जरी धक्का लागला तर हे सरकार तुमचं आम्ही अरबी समुद्रात बुडवल्याशिवाय. एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले, वाशी या ठिकाणी ते आले, छत्रपती शिवरायांना त्यांनी अभिवादन केलं, त्यांची शपथ घेतली महाराजांच्या पायावरती जाऊन आणि सांगितलं, सगळे सोयऱ्याचा GR त्यांच्या समोर दिला, अध्यादेश दिला, त्याचं कायद्यात रूपांतर करू सांगितलं. मात्र आज किती महिने उलटून.